विज्ञान युगात वावरत असलो तरी महिलांनी आपली संस्कृती जोपासावी, तरुणांनी व्यसनमुक्तीचा संकल्प करावा, ह.भ.प. अनिल महाराज पाटील यांचे आवाहन. महोत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता. तुळजापूर तालुक्यातील काटी येथील नृसिंह जयंतीनिमित्त बसस्थानक जवळील कैलासवासी विजयसिंह देशमुख शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या समोरील मैदानात माजी चेअरमन सयाजीराव देशमुख, सरपंच सुजित हंगरगेकर, उद्योजक अमरसिंह देशमुख, प्रगतशील शेतकरी प्रदीप साळुंखे, प्रकाश गाटे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या कीर्तन महोत्सवाची ह.भ.प. अनिल महाराज पाटील यांच्या काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाच्या वाटपाने अतिशय भक्तिमय वातावरणात सांगता झाली. 18 मे 22 मे या पवित्र कालखंडात कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कीर्तन महोत्सवात महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्रबोधनात्मक कीर्तनकार ह.भ.प. श्री सागर महाराज बोराटे आळंदी, शब्दप्रभू ह.भ.प. श्री संग्राम बापू भंडारे महाराज आळंदी, वाणीभूषण ह.भ.प. श्री ज्ञानेश्वर महाराज तांबे नेवासा, कीर्तन केसरी ह.भ.प. श्री अक्रूर महाराज साखरे गेवराई, भाषाप्रभू ह.भ.प. श्री अनिल महाराज पाटील बाभळगाव यांची कीर्तन सेवा यावेळी झाली. ह.भ.प. श्री अनिल महाराज पाटील बाभळगाव यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता झाली. या कीर्तन महोत्सवात प्रसिद्ध गायनाचार्य संगीत विशारद श्री शंकर महाराज अनपट आळंदी, गायनाचार्य संगीत विशारद श्री समाधान महाराज निचळ आळंदी व प्रसिद्ध मृदंग सम्राट श्री कृष्णा महाराज कदम आळंदी यांच्या साथीने या कीर्तन महोत्सवाला चांगली रंगत आली होती. यावेळी काल्याच्या कीर्तनात हबप श्री हबप अनिल महाराज पाटील यांनी तुकाराम महाराज यांच्या हरिपाठातील येथील जे एक घडी तये जोडी पार नाही, किती त्याचा सासूरवास कैंचा रस हा तेथे, ध्रुव अवघे अवघे गेले दिवस कामा नाही जन्मा खंडन, तुका म्हणे रतल्या जनी सोडा जनी कान्होबा या अभंगाने भाविक श्रोत्यांना 2.5 तास टाळमृदंगाच्या साथीने नामस्मरणात दंग केले होते. आपल्या अभंगवाणीतून त्यांनी काल्या राज्याचे तत्कालीन गृहमंत्री कैलासवासी आर. आर. पाटील यांची राज्याला गरज असताना तंबाखूच्या व्यसनाने त्यांचे दुर्दैवी निधन झाल्याचा दाखला देत आजचा युवक हा उद्याचा सुजाण नागरिक होणार असल्यामुळे येणारी भावी पिढी ही व्यसनापासून दूर असली पाहिजे. यासाठी व्यसनमुक्त समाज निर्मितीकरता सर्वांनी संकल्प करणे गरजेचे असून व्यसनमुक्तीचा संकल्प करणे काळाची गरज असल्याचे आवाहन हबप श्री अनिल महाराज पाटील यांनी आपल्या कीर्तनातून केले. उपस्थित महिलांना उद्देशून सासू, सून व मुलगी यांच्यातील विषमतेवर बोलताना ते म्हणाले की बायको स्त्री ही क्षणभराची पत्नी व अनंतकालची माता असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही वचने नितांत सत्य आहेत. कुटुंबाचा केंद्रबिंदू असलेली ही स्त्री जेव्हा सूनरूपी दुसरी स्त्री घरात येते तेव्हा तिची मानसिकता कशी बदलते. अर्थात अत्यंत प्रेमाने, आदराने व्यवस्थित नाते जोपासणाऱ्या पुष्कळ स्त्री आहेत, मात्र सासूबाई ही उपाधी मिळाली की सत्ता, मानपान व अपेक्षा आणि तुलना या विकारांमुळे कुटुंबात नक्की ताण येतो. या उलट सासू, सुना व मुलगी समंजस असतील तर घरात स्वर्ग उतरतो. लग्नाचा सरळ अर्थ तडजोड व कुटुंबातील नाती कौशल्यपूर्ण सांभाळणे. त्यामुळे सुनेने सासूला आईच्या मायेने सांभाळावे तर सासूने सुनेला संयम सामंजस्याने मुलीप्रमाणे सांभाळावे, तरच कुटुंबाची वाटचाल सोपी जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे उदाहरण देत महिला व तरुणींनी भारतीय संस्कृतीचे जतन केले पाहिजे. विज्ञानयुगात वावरत असलो तरीही महिलांनी कुटुंब सांभाळणे हे तितकेच महत्त्वाचे असून आई वडिलांची मान लाजेने खाली जाईल अशी वर्तणूक महिला व तरुणींकडून होता कामा नये, असे सांगताना महिलांनी संस्कृती जपण्याचा सल्ला हबपश्री अनिल महाराज पाटील बाबळगावकर यांनी आपल्या सुश्राव्य कीर्तनातून दिला. शेवटी उपस्थितांकडील तंबाखू, गुटखा पुड्या घेऊन व्यसनमुक्तीचा शपथेवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांची होळी केली. शेवटी दहीहंडी फोडून व भाविकांना महाप्रसादाच्या वाटपाने या पंचदिनी कीर्तन महोत्सवाची सांगता करण्यात आली. हा कीर्तन महोत्सव यशस्वी करण्यासाठी माजी चेअरमन सयाजीराव देशमुख, सरपंच सुजित हंगरगेकर, उद्योजक अमरसिंह देशमुख, प्रगतशील शेतकरी प्रदीप साळुंके, प्रकाश घाटे, सुहास पिंटू कुलकर्णी, वसंत हेळे, संजय देशमुख, सत्यजित देशमुख, उपसरपंच जुबेर शेख, अजय देशमुख, कृष्णा महाराज कदम, हबपा सुनील महाराज ढगे, गणपत चिवरे, मनोहर कदम, तात्यासाहेब भापकर, अमोल गावडे, सयाजी देशमुख, धनाजी गायकवाड, अरुण गाजरे, सुनील परीट, ब्रह्मदेव माळी, शिवलिंग घाणे, भैरी काळे आदींसह काटी येथील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, पांगरदरवाडी, दहिवडी, शेळगाव, आर, जळगाव, जवळगाव, पिंपळा, खुंटेवाडी, धामणगाव, दारफळ, सावरगाव येथील गावातील भजनी मंडळांनी परिश्रम घेतले.